वांगी पण संपत आली ना.
शेवाली किती झाले बा पत्र्यावर. शेवाली जाम झाले पत्र्यावर. शेवाली जाम आहे पत्र्यावर. इकडे कंपनीचा किती धूर निघतोय, जाम धूर आहे कंपनीचा. कंपनीचा धूर जाम आहे.
होय, चल ये खाऊन घे.
काय रे, जातोस नाही जातोस ना?
धूर किती आहे कंपनीचा बघ.
धूर जाऊ दे कंपनीचा रोज लागतो.
नाही, तो वेळेवर या करत तो कानात लावलाय तो.
शेवाली किती वाजले. शेवाली जाम आहे.
हो, आधी एकच भाकरी देतो तुला, आहे का नाही?
शेवाली जाम आहे. शेवाली
ठेवायला जाऊन.
शेवाली किती आले मरणाचे. कसली भाजी आहे ती? वांग्याची,
वांगा बटाट.
वांगा बटाटा भाजी भारीच. हे काय भाकरी. ह्यो काय चाकू. ते चाकू घेऊन ते चाकू घेऊन कोणाचा मर्डर करायचा आहे?
काय ताल करतय? हा, तसं नाही बोलायचं नाही देणे. अरे का नाही तू म्हणजे
हे काय आहे? शिमला. काय आहे? शिमला.
आता काय जे कोण असं नाही कोणाला बोलला पाठवायचा ना असा बेकार असतो.
शिमला आहे शिमला. शिमल्याचा डेट बघा तुम्ही, वाकडा आहे मित्रांनो. हे बघा,
अगं बाई.
हा बघा शिमला.
टोपात घालते भाजी.
असा पकडू शकतो आपण शिमल्याला आणि इथनं गोल्या पण मारू शकतो शिमल्याच्या वर. हे काय आहे याच्यात? काय आहे? चहा पावडर. या काय आहे? तांब्या. तांब्या कधी बघितला ना? आता पहिल्यांदाच बघितला.
इकडं तांब्या.
आश्मयुगातला आश्मयुगातला माणूस आहे मी. हे काय बटाटा. हे काय बरणी आहे. आश्मयुगातला माणूस आहे ना मी. कांद्याची मालबील बघतोय मी लगेच. बरोबर ना त्या?
या जालीत लसूण ठेवली जाते, टाक म्हणजे खराब व्हायला नको म्हणून या जालीत ठेवली जाते लसूण. मशीनवर कवर टाकला जातो, कारण मशीनची वरची जी परत आहे ती खराब नको व्हायला, पत्रा खराब नको व्हायला म्हणून, बरोबर ना? जय जय रघुवीर समर्थ ते लिहिलेलं आहे. हे लाकडं जमा करून ठेवलेले आहेत, पावसाळी चूल पेटवायला उपयोगी पडतात. आणि इकडं हा पिंजरा आहे, हा पिंजरा आहे, पिंजरा कसला पिंजरा आहे हा? कसला पिंजरा आहे तो? असा वरती का ठेवलाय? तो खराब होईल गंज लागून.
आहे ना.
हा आई, तो पिंजरा असा वरती का टाकून ठेवलाय? गंज लागून खराब होईल तो. उंदीर कसं काय पकडणार आणि मग त्यांना लांब नेऊन कसं काय सोडणार? हे आत्या आहे आमचे. आत्याची तब्येत जरा डाऊन आहे. ही भेंडी का अशी खाली टाकून ठेवली?
भेंडी घालायचं आहे.
भेंडी का अशी खाली खाली टाकून ठेवली? भेंडी अशी खाली टाकून ठेवलीत. हा, कचऱ्याचा डबा असा खाली टाकून ठेवलाय, सुपली खाली टाकून ठेवले.
त्यांना भाकरी घातली ना.
बाहेरचं वातावरण पण जाम भारी आहे हो. पण बाहेरचं वातावरण आहे ना, बाहेरचं वातावरण एक नंबर वातावरण आहे. आणि सगळे रस्त्या बिस्त्याने जाताना सगळा हिरवा हिरवा गार आहे. गाडी बिडीचा गाडी बिडी चालवायला पण मजा येते, जाम मजा येते गाडी बिडी चालवायला. गाडी चालवायला एवढी मजा येते ना, जाम हिरवा गार आहे ना सगळीकडे, सगळीकडे हिरवा हिरवा.
बघतोय त्यांना भाजी. अहो, तेल तापल नाही.
हवा पण जाम भारी सुटले. ही कुठली स्टाईल बिस्किटचं पुडं खाल्ल्यावर इथं लावून ठेवायचे. हा बिस्किटचं पुढं बिडं लावून ठेवलं. काय बोलायचा
मंगळवार आला.
त्या याच्यासाठी ना, चुलीसाठी ना, चुलीसाठी येत ते बिस्किटचं पुडं. अरे पाणी बिनी पण भारीच आहे इथे. हो, टाप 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 नुसता पडते पाणी, बोलू टप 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 पडते नुसतं.
अरे खा जा फक्त टाक टाक करा, तुला जायचं आहे ना.
हा
असं ते ह्याला.
एकदमच भारी आहे.
काय हो?
हा
भाकरी खा, चपाती भाकरी गार झाली तुझी
असू दे, गार होते चपाती, काय चपाती आता खाऊन. चला तर मित्रांनो, मी आता भाकरी आणि वांगा बटाट्याची भाजी खातो.
भाजी.
तर या तुम्ही पण खायला. भेटू आपण नंतरच्या व्हिडिओत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन ऑन करा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी आपल्याला कमेंट करा.